नमस्कार मंडळी, मी वैभव Deshpande आणि तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण GMC भरती पुणे या एक्झामची संभाव्य तारीख बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
मित्रांनो, जर आपण तलाठी भरतीसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपणास अतिशय उपयुक्त अशा नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. याच नोट्सचा अभ्यास करून मी मागील भरतीत 184.60 मार्क घेतलेले आहेत. यात आपणास 8 विषयाच्या नोट्स आणि तलाठी भरतीच्या 57 शिफ्टच्या प्रश्नपत्रिका फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, टोटल 3100 पेजेस आहेत आणि त्याची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 500 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एवढ्याच मटेरियलसाठी मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला 2,500 ते 3,000 पर्यंत खर्च येईल. विद्यार्थी मित्रांनो, नोटच्या डेमोसाठी तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, 7822815937 या नंबरवर हाय करून डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. मित्रांनो, मला बरेच विद्यार्थी मित्र प्रश्न विचारत आहेत की सर, GMC भरती पुणेची एक्झाम केव्हा होणार? या प्रश्नाचे उत्तर मी ह्या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण भरतीचा प्रवास जाणून घेऊ. मित्रांनो, भरतीची जाहिरात ही 14 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आणि अर्ज करण्याचा कालावधी 15 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत ठेवण्यात आला. तर असा आहे आतापर्यंतचा भरतीचा प्रवास. मित्रांनो, परीक्षेसंबंधी अजून काहीही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेले नाही. या प्रश्नाचे उत्तर मी माझ्या अनुभवानुसार देणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवसापासून पुढे 45 दिवसानंतर परीक्षा कंडक्ट करणे आवश्यक असते. परंतु रेल्वे ग्रुप डी, नागपूर मनपा, मीरा भाईंदर मनपा, ठाणे मनपा इत्यादी एक्झामसाठी परीक्षा स्थळे ही गुंतलेली असल्यामुळे आपली एक्झाम ही 15 ऑक्टोबर नंतर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, 1400 पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात 8 सब्जेक्ट असतील. वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला 8 सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर 2023च्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला 2000 पेजेसची PDF भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला 100 दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे.
अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका, प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी 7822815937.